आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधली अमावस्या आणि ही अमावस्या सोमवारी आलेली आहे. त्यामुळे बघा, या अमावस्येला महत्त्व प्राप्त होतं. याला सोमवती अमावस्या असं म्हणतात. तर सोमवती अमावस्ये दिवशी आपल्याला एक वस्तू उद्या आवर्जून घरामध्ये आणायची आहे. तुम्ही आज जरी ते आणून ठेवली तरी चालेल, पण उपाय मात्र तुम्हाला उद्या करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही ही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्या घरातले अनेक दोष हे दूर होतात. बघा, अनेक संकटांचा सामना जर आपल्याला करावा लागत असेल, खूप कष्ट मेहनत करून देखील आपल्याला कामांमध्ये अडचणी येत आहेत किंवा आपण यशस्वी होत नाही आहे, कुठेतरी विघ्न आपल्या कामामध्ये येत आहेत, तर आवर्जून तुम्ही हे उपाय जे आहेत ते अमावस्येला करत चला. बघा, आयुष्यामध्ये खूप चांगले बदल यामुळे घडत असतात. कुठे ना कुठेतरी आपल्याला नजरदोष किंवा काहीतरी बाधा या झालेल्या असतात आपल्या घराला किंवा आपल्या घरातील सदस्यांना. त्यामुळे काय होतं, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रचंड प्रमाणामध्ये साठत असते आणि आपल्या ते लक्षात येत नाही आणि अनेक कामांमध्ये आपल्याला विघ्न अडचणी हे येतात. त्यामुळे बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे उपाय केल्याने भरपूर फायदा होतो. त्यामुळे आवर्जून तुम्ही अमावस्येच्या दिवशी, उद्या सोमवती अमावस्ये दिवशी हा उपाय सगळ्यांनी करा. घरामध्ये कसलाही प्रॉब्लेम असू देत, अडचणी असू देत किंवा घरामध्ये सततची भांडणं, वादविवाद होत आहेत, नवरा बायकोंच्या नात्यामध्ये अजिबात सामंजस्य नाही आहे, पटत नाही आहे, तरी देखील तुम्ही हा उपाय अमावस्येपासून करायला सुरुवात करा. किंवा पितृदोष आहे, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, मुलांची पतीची प्रगती होत नाही आहे, आपली प्रगती होत नाही आहे, आजारपण आहेत घरामध्ये, तर यासाठी पण तुम्ही अवश्य हा उपाय करू शकता. व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे. त्याला एक वस्तू आपल्याला लागणार आहे, ती कुठली आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, उद्या सोमवती अमावस्येला काय उपाय तुम्हाला अजून करायचे आहेत, एक 2-3 उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगते, आवर्जून सगळ्यांनी ते करा. आता हे लक्षात घ्या, जेव्हा सोमवारी ही अमावस्या येते तेव्हा सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, सोमवती अमावस्ये दिवशी अवश्य शिवमंदिरामध्ये जा, तिथे एक दिवा प्रज्वलित करा. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला शंकराचं स्मरण करायचं आहे, तुमच्या पितरांचं देखील स्मरण करायचं आहे. बघा, सोमवती अमावस्ये दिवशी जर आपण शिवमंदिरामध्ये गेलो आणि शिवदर्शन घेतलं तर अनेक पितृदोषांमधून आपली मुक्तता होते. त्यामुळे बघा, अवश्य शिवमंदिरामध्ये उद्या जा, तिथे जाऊन तुम्ही एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि शिवपिंडीवर आपल्या घरातून नेलेलं पाणी जे आहे ते अवश्य तुम्हाला अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर बघा थोडेसे काळे तीळ पण त्या पाण्यामध्ये टाका आणि अशा पाण्याने तुम्ही जर अभिषेक केला शिवपिंडीवर सोमवती अमावस्ये दिवशी अनेक पितृदोष आपले दूर होतात आणि आपल्यावर शिवकृपा राहते. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून सगळ्यांनी करायचा आहे. घरातील कोणत्याही सदस्यांना तुम्ही सांगा, फक्त घरातील पाणी द्या, मंदिरातलंच पाणी घ्यायचं आणि अभिषेक करायचा असं करू नका. तुमच्या मुलांना, पतीला सांगा तुम्ही, चालेल, किंवा तुम्ही स्वतः केला तरी हा उपाय चालेल. बघा, अमावस्या ही जी तिथी आहे तर या तिथीला माता लक्ष्मीची उपासना आपण जेवढी जास्त करतो ना तेवढं आपल्याला धनप्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी विशेष करून माता लक्ष्मीचे पूजन तुम्ही करायचे आहे. दुधामध्ये केसर जे असतं ते मिक्स करायचं आहे आणि त्याचा टिळा लक्ष्मीला लावायचा आहे. आणि या दिवशी श्रीसुक्तचं पठण अवश्य तुम्ही करा. अमावस्येच्या तिथीवर जर आपण लक्ष्मीपूजन केलं तर आपल्याला धनप्राप्ती होते आणि बघा जी लक्ष्मी असते तर ती स्थिर राहते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अमावस्या ही जी तिथी आहे तर ती पितरांना देखील समर्पित असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे पितृदोष तुम्हाला असतील तर अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी अवश्य तुमच्या घराच्या दक्षिण भागामध्ये एक दिवा लावायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून. दक्षिण जी जागा आहे तुमच्या घरामधली तिथे म्हणजे स्पेस नसेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या थोडंसं बाहेर दक्षिणेकडे तोंड करून पितरांसाठी दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशा ही यमाची पितरांची दिशा आहे आणि दक्षिण दिशेला जेव्हा असा दिवा लावाल तुम्ही तेव्हा हात जोडून स्मरण करायचं आहे पितरांचं, घरातील सर्वांनी करायचं आहे पितरांचं स्मरण. बघा, आपले जर पित्र आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्याला कुठलाही पितृदोष राहत नाही. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अवश्य एक दिवा दक्षिणेला तोंड करून तुम्हाला लावायचा आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला लावा किंवा सकाळी लावा, पण अवश्य एक दिवा तुम्ही लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा लावा किंवा मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा पितरांसाठी लावू शकता. त्याचबरोबर जे मुके प्राणी आहेत म्हणजे गाय, म्हैस किंवा मग कावळा, कुत्रा या प्राण्यांना त्रास होईल असं आपल्याला त्यांना म्हणजे तशी वागणूक द्यायची नाही, उगीचच मारहाण करायची नाही. मुक्या प्राण्यांमध्ये पितरांचा वास असतो. आता उद्या सोमवती अमावस्या आहे तर अवश्य तुम्ही या अमावस्येच्या दिवशी या मुक्या प्राण्यांना काहीतरी खाऊ घाला. कुत्र्याला, त्याचबरोबर कावळ्याला दही भात तुम्ही खाऊ घाला. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले पित्र आपल्याला भेटायला येत असतात आणि अशा मुक्या प्राण्यांच्या, मुक्या जीवांच्या रूपाने ते आपल्याला भेटायला येतात. त्यामुळे मुक्या प्राण्यांना तुम्ही खाऊ घाला. गाईला पण तुम्ही चपाती, भाकरी हे खाऊ घालू शकता, पण त्यांना मारहाण करणं किंवा त्यांना इजा पोहोचवणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे या चुका देखील आपल्याला करायच्या नाही आहेत. आता उद्या सोमवती अमावस्ये दिवशी तुम्हाला काळ्या तिळाचं आणि तांदळाचं अवश्य दान करायचं आहे. जेव्हा आपण सोमवती अमावस्येला काळे तीळ आणि तांदळाचं दान करतो तेव्हा पितृदोष नावालाही उरत नाहीत. त्यामुळे हे दान तुम्ही करायचं आहे. एखाद्या मंदिरामध्ये जरी तुम्ही हे ठेवून आलात काळे तीळ आणि तांदूळ तरी चालेल, किंवा गरिबांना तुम्ही दिलं, गरजूंना दिलं, हे दान केलं तरी चालेल. हे दान करत असताना आपल्या पितरांचं स्मरण करायला विसरू नका. आणि बघा, अवश्य उद्या अन्नदान हे करायचं आहे. गरिबांना, गरजूंना अन्नदान करा. अन्नदान करताना ते ताजं असावं, शिळं काहीतरी तुम्ही बनवलेलं आहे, ते उरलेलं आहे आणि ते तुम्ही दान करताय हे अत्यंत चुकीचं आहे आणि तुम्हाला दोष लागू शकतात. त्यामुळे बघा, अन्नदान करायचं असेल यथाशक्ती तुम्ही थोडंसं काहीतरी शिजवा, पण ते गरजूंना द्या. आणि अन्नदान हे अवश्य तुम्ही अमावस्येच्या दिवशी करा. यामुळे नक्कीच आपले जे दोष असतात ते दूर होतात आणि आपली प्रगतीही होऊ लागते. तर बघा, हे अत्यंत महत्त्वाचे असे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर आवर्जून ते तुम्ही करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी, उद्या सोमवती अमावस्या आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही, गोमूत्र टाकून तुम्ही त्याने आंघोळ करा, किंवा पंचगव्य असेल तुमच्याकडे तर चिमूटभर ते टाका आणि याने तुम्ही आंघोळ करा. बघा, जेव्हा आपण गोमूत्र, दही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो आणि त्याने स्नान करतो तेव्हा आपले जे काही दोष असतात, नकारात्मक ऊर्जा असते तर ते दूर होतात, आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे बघा, हे दोन वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. नजरदोष असतील ते देखील दूर होतात. छोट्या मुलांना देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हे वापरू शकता, सगळ्यांनी वापरलं तरी चालेल. आता बघूया उद्या घरामध्ये कुठली वस्तू आणायची आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला उद्या सोमवती अमावस्ये दिवशी तुरटी आणायची आहे. तुरटी तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये खूप सहज मिळून जाईल. तुरटी ज्याप्रमाणे आपण जखमेवर लावल्यावर तिथलं ते क्लिनिंग करते किंवा स्वच्छता जी असते तर ती तुरटीमुळे केली जाते, त्याचप्रमाणे आपल्या घराची स्वच्छता म्हणजेच काय, घरातल्या नकारात्मक ऊर्जांना बाहेर काढण्याची ताकद पण तुरटीमध्ये आहे. त्यामुळे बघा, ही तुरटी तुम्ही अवश्य आणा. छोटा खडा आणा किंवा मोठा आणा, पण अवश्य तुम्ही आणायचा आहे. बघा, जर तुमचे वायफळ पैसे खर्च होत आहेत, तुम्ही बाहेर गेलेत आणि विनाकारण तुमच्याकडून अगदी हजार हजार रुपये खर्च होत आहेत, तुमच्या मनात नसताना देखील अचानक खर्च होत आहेत, तर तुमच्या पाकिटामध्ये अवश्य तुम्ही तुरटीचा खडा हा ठेवायचा आहे. बघा, काही दिवसामध्ये तुम्हाला जाणवेल की वायफळ जो खर्च होतोय तो कमी झालेला आहे.
आर्थिक समस्या आहे, कर्ज आहे किंवा घरामध्ये आजारपणा आहे, तर यासाठी काय करायचं आहे, तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटीची पूड जी आहे ती टाकून तुम्ही त्याने आंघोळ करा. बघा, काही दिवसांमध्ये तुमच्यावर जे कर्ज आहे किंवा आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होताना दिसतील. व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक तुरटीचा खडा घ्या, लाल कापड घ्या आणि त्या लाल कापडामध्ये तुरटी बांधून तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जे म्हणजे मुख्य दार असतं तिथे तुम्ही ही तुरटी कापडामध्ये बांधून समोर लटकवायची आहे. बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल की तुमचा जो व्यवसाय अजिबात चालत नाही आहे तर त्याला चांगली गती मिळालेली आहे आणि तो व्यवस्थित चालू लागलेला आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येला करायचा आहे. पुढच्या अमावस्येला ही तुरटी बदलायची आहे आणि पुन्हा नवीन तुरटीचा जो खडा आहे तो ठेवायचा आहे. यामुळे अनेक नजरदोष जे आहेत ते तुरटीमुळे दूर होतात. आता बघा, आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा जी कुठून येत असेल ती म्हणजे तुमचं जे टॉयलेट बाथरूम आहे त्या एरियामधून. त्यामुळे लक्षात घ्या, टॉयलेट बाथरूम हे नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे, कारण टॉयलेट बाथरूम जर तुमचं खराब असेल तर जो राहू आहे तर तो खराब होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम हे निर्माण होतात. त्यामुळे टॉयलेट बाथरूमचा एरिया स्वच्छ ठेवायचा आहे आणि अमावस्येच्या दिवशी एखाद्या काचेच्या वाटीमध्ये नाहीतर मातीच्या पणतीमध्ये एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि तुमच्या बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये तो ठेवायचा आहे. यामुळे बघा, जी आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते तर ती बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होते आणि ही तुरटी जी आहे नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. त्यामुळे अवश्य हा उपाय सगळ्यांनी उद्या सोमवती अमावस्ये दिवशी करा आणि पुढच्या अमावस्येला हा खडा जो आहे तुरटीचा तो फेकून द्यायचा आहे घराच्या बाहेर आणि नवीन तुरटीचा खडा तिथे ठेवायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या छोट्याशा उपायामुळे अनेक मोठी कामे तुमची मार्गी लागतात. घरामध्ये ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या हळूहळू दूर होतात. घरामधले वातावरण चांगले सुधारते, जे काही मतभेद वादविवाद आहेत ते दूर होतात, आजारपण दूर होतात आणि आपल्या पैशाच्या अनेक अडचणी या दूर होतात. त्याचबरोबर अजून एका ठिकाणी तुम्हाला तुरटी अमावस्येच्या दिवशी ठेवायची आहे. तर बघा, तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे, तो लाल कापडामध्ये तुम्हाला बांधायचा आहे आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जी पायपुसणी असते तर त्याखाली तुम्हाला ही तुरटी जी आहे ती ठेवायची किंवा तुरटीची जरा पावडर करा, ती एका कापडामध्ये तुम्ही गुंडाळा लाल कापडामध्ये आणि ते पायपुसणीच्या खाली हे ठेवा तुम्ही, किंवा पायपुसणीच्या खाली ठेवणं शक्य नसेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर ज्या काही आपल्या कुंड्या असतात, तर त्यामध्ये तुम्ही ठेवली ही तुरटी तरी चालेल. बघा, मुख्य दरवाजाच्या बाहेर जेव्हा आपण अशी ही तुरटी ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचे नजरदोष येऊ शकत नाही, वाईट शक्ती येऊ शकत नाही, आपल्या घराचं संरक्षण यामुळे होतं. जर बघा अशा प्रकारे तुम्ही पायपुसणीखाली किंवा मग कुंडीमध्ये ही ठेवू शकत नसाल तर दरवाजाच्या बाहेर ही जी तुरटी बांधलेले कापड आहे ते तुम्ही कुठेतरी लटकवू शकता, फक्त ते कोणाला दिसणार नाही अशा प्रकारे तुम्हाला ते लटकवायचं आहे. तर अवश्य उद्या सोमवती अमावस्ये दिवशी हे उपाय तुम्ही करा. घरामध्ये नक्की एक तरी तुरटीचा खडा आणा आणि अशा प्रकारे घरामध्ये या दोन ठिकाणी तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. पुन्हा तुम्ही पुढच्या अमावस्येला हा खडा जो आहे तो फेकून द्यायचा आधीचा आणि नवीन दुसरा खडा जो आहे तो ठेवायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या सोमवती अमावस्ये दिवशी हे उपाय करता येतील.